मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून उभं टाकलेल्या आंदोलनाच्या लढ्याला काल अभूतपूर्व असं यश आलेलं आहे. आझाद मैदानावर ज्या पद्धतीनं सरकारची समिती आज उपोषणाच्या मंचावर येऊन ज्या पद्धतीनं मागण्यांची पूर्ण पूर्तता करण्यासाठी आश्वासित केली, त्या सगळ्या मागण्यांच्या विचाराधीन मनोजदादा जरांगे यांनी पाच दिवसानंतर उपोषण माघार घेतलं आणि पाच कोटी मराठ्यांचा जीव भांड्यात पडला. काल ज्या पद्धतीनं आम्ही मागण्यांचं निवेदन सरकारकडे दिलं होतं, त्याच्यातली पहिली मागणी होती हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठवाड्यातल्या पूर्ण मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्याचं. शासनाने ती मागणी तात्काळ मान्य करून लागली जी आर सुद्धा त्यांनी आमच्या हातामध्ये दिला. सातारा संस्थांचं गॅजेटियर लागू करून पश्चिम महाराष्ट्रातील मराठा बांधवांना न्याय द्यायची जी मागणी होती, ते येत्या एका महिन्याच्या आत सातारा संस्थांचं गॅजेटियर लागू करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये उरला सुरला पूर्ण मराठा समाज हा कुणबी जात प्रमाणपत्र घेऊन ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करणार आहे. आंतरवालीसह महाराष्ट्रामधील तात्काळ सर्वच्या सर्व गुन्हे मराठा बांधवावर दाखल झालेले मागे घेण्याचं आश्वासन सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना तात्काळ दहा लाखाची मदत देऊन त्याच्या घरामध्ये त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेण्याचं आश्वासन या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे. यासह महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या आत्महत्या झाल्यात किंवा कालच्या आंदोलनादरम्यान जे आमचे दोन बांधव हार्ट अटॅक येऊन मरण पावलेत, त्या दोन्ही कुटुंबाच्या घरी शासकीय मदत आणि त्यांच्या घरी शासकीय नोकरी देण्याचं आश्वासित या सरकारने केलेलं आहे. आणि या सगळ्या मागण्याची पूर्तता शासनाने जी आर काढून लेखी स्वरूपात दिले म्हणून मराठ्यांनी हे आंदोलन मागे घेऊन शासनावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलेला आहे. जर यदा कदाचित या विश्वासाला आणि या गुलालाला शासन जर पात्र नाही ठरलं, येणाऱ्या काळामध्ये गनिमी कावा तर सोडाच, पण मराठ्यांचं खरं रूप या सरकारला बघवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
काल दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस सकल मराठा समाजासाठी एक ऐतिहासिक आणि विजयी दिवस आहे. कालच आम्ही दसरा महोत्सव साजरा केला, त्याचा आम्हाला अतिशय आनंद होतोय. जर या सरकारनं आमच्या जर मागण्या मान्य केल्या नसत्या तर आम्ही बैलजोडीसह मंत्रालय नांगरून तिथं सोयाबीनची पेरणी करण्याच्याच तयारीनं तिथं गेलो होतो. आम्ही दोन महिन्याचं राशन पाणी भाकर कुटका सगळं घेऊन गेलो होतो. सरकारचं म्हणणं होतं की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही, पण सरकारला आणि ओबीसीच्या सो कॉल्ड छगन भुजबळ, हाके आणि सदावर्ते सारख्या काही लोकांना आम्ही समजून सांगितलं की एकोणीसशे अठरा पासून हैदराबाद गॅजेटियरमध्ये कुणबी म्हणून मराठवाड्यातला मराठा हा ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे. तत्कालीन निजाम शासन काळामध्ये मराठा समाज ऑलरेडी ओबीसी मध्ये होता, याचं भान सरकारने ठेवावं याची जाणीव आम्ही सरकारला करून दिली. आणि हैदराबाद गॅजेटरनुसार मराठा समाज हा ओबीसी मध्ये जाण्याची कसं जाऊ शकेल याचं सरकारला माननीय मनोजदादा जरांगे पाटला पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही समजून सांगितलं आणि सरकारला ते पटलं. तत्वतः हैदराबाद गॅजेटियर मंजूर करण्याचं काम या स महायुती सरकारनं केलेलं आहे. जर यापुढे महायुती सरकारने मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं तर याचा काटेकोर आणि याचा सडेतोड जबाब द्यायला मराठा निश्चितच सक्षम आहे. येत्या काळामध्ये हैदराबाद गॅजेट सोबत सातारा गॅजेट सुद्धा पश्चिम महाराष्ट्रासाठी लागू करण्याचं अभिवचन उपसमितीचे अध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेलं आहे. जर एक महिन्याची मुदत जरांगे पाटील साहेबांनी त्यांना दिलेली आहे, जर येत्या काळामध्ये हा प्रश्न नाही मिटला तर अखंड सकल मराठा समाज हा योग्य त्या आंदोलन त्यांच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण कशा पद्धतीने जल्लोष केला?
आज निश्चितच आमच्यासाठी फार आनंद उत्सवाचा आणि हर्षोल्लासाचा दिवस आहे. आम्ही ओबीसी हा प्रवर्ग कोणाची मक्तेदारी नाही हे सिद्ध सरकारने आणि मराठ्यांनी करून दाखवलेलं आहे. ओबीसी हा एक जातीय समूह आहे आणि मराठा जात ही ऑलरेडी ओबीसी मध्ये एकोणीसशे अठरा पासून तत्कालीन निजाम संस्थान असो, सातारा गॅजेट असो, ऑन संस्थान असो किंवा बॉम्बे गॅजेटियर असो, हा ऑलरेडी अदर बॅकवर्ड क्लास म्हणून शैक्षणिक सुविधा असतील किंवा मागासवर्गीयांच्या सुविधा असतील मागच्या सव्वाशे वर्षापासून होत्या. पण आमच्या हक्काच्या घरातून बाहेर काढण्याचं काम तत्कालीन राज्यकर्त्यांनी केलं होतं. आज आम्ही आमच्या हक्काच्या घरात गेलेलो आहोत याचा आम्हाला फार आनंद होत आहे. इथून पुढे ओबीसीच्या हक्काची लढाई सुद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आम्ही लढू याचा इथं आम्हाला सार्थ अभिमान आहे.